पस्तीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर इंदिरा ठाकूर या शिक्षिका सेवानिवृत्त झाल्याने पेण तालुक्यातील रोडे शाळेत त्यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा ठेवण्यात आला होता. बाईंनी बरेच विद्यार्थी घडविले असून आज त्यातील काही विद्यार्थी मोठ्या पदांवर विराजमान झाले आहेत. बाईंचा स्वभाव शांत व मनमिळावू असल्याने विद्यार्थ्यांसह शिक्षक वृंद व कर्मचाऱ्यांना त्यांची ओढ निर्माण झाली होती. त्यांच्या या सेवानिवृत्ती कार्यक्रमाप्रसंगी गटविकास अधिकारी भाऊसाहेब पोळ, सहाय्यक गटविकास अधिकारी कांबळे मॅडम, बँक ऑफ बडोदाचे मॅनेजर दिलीप कुमार, गोविंद पोळ, गटशिक्षण अधिकारी मोरे मॅडम, पेण तालुका व्यापारी संघ सचिव राजेश गाळा, प्रश म्हात्रे, अमरचंद पाटील, व्ही बा ठाकूर, उज्ज्वला निकम, अंजली पाटील, वामनराव सूर्यवंशी, डॉक्टर एल पाटील, सेवानिवृत्त संघटनेचे सर्व पदाधिकारी, शिक्षकवृंद व नातेवाईक उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांसह शिक्षक, शिक्षिका व त्यांची मुलगी यांनी इंदिरा ठाकूर यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देऊन आपले मनोगत व्यक्त केले. बाईंनीही आपल्या भाषणात जुन्या आठवणींना उजाळा दिला.
सौ इंदिरा रविकांत ठाकूर यांची धाकटी मुलगी. आज माझ्या आईचा म्हणजे सौ इंदिरा रविकांत ठाकूर यांचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आहे आणि ह्या कार्यक्रमासाठी आज उपस्थित असलेल्या सर्वांचे खरंच मी मनापासून आभार मानते, कारण तुम्ही सगळ्यांनी आज वेळात वेळ काढून आजच्या ह्या कार्यक्रमाला उपस्थिती दाखवली आणि तुमच्या सर्वांच्यामुळे आजच्या ह्या कार्यक्रमाची शोभा वाढली, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि आज माझ्या आईला रिटायरमेंटच्या शुभेच्छा. आईनी तिच्या जी नोकरीची पस्तीस वर्ष पूर्ण केली, तर ही नोकरीची जबाबदारी पूर्ण करताना तिने तिचे काम हे अतिशय चोखपणे, प्रामाणिकपणे, वक्तशीरपणे, शिस्तीने केले. आजपर्यंत आई ज्या ज्या शाळेत हजर झाली त्या त्या शाळेत तिने तिचे काम अतिशय प्रामाणिकपणे केले.
आईचं अजून सांगायचं म्हणजे तर आईने तिची नोकरीची जबाबदारी जी पूर्ण केली, त्याचप्रमाणे तिने तिची कुटुंबाची जबाबदारी सुद्धा अतिशय व्यवस्थितपणे पूर्ण केली. कारण नोकरीच्या जबाबदारीवर करत तिने आम्हा तीन भावंडांना तसंच तिचे तीन मुलं जे आम्ही आहोत त्यांना चांगले शिक्षण दिले. आज आम्ही सुद्धा वेग म्हणजे प्रत्येकजण वेगवेगळ्या पदावर आहोत, छोटी मोठी का होईना पण आहोत. आई जी तिची नोकरी पूर्ण करू शकली, त्यात जर मी खरं सांगितलं तर सिंहाचा जो वाटा असेल तर तो म्हणजे खरं सांगायचं तर पप्पांचा आहे. कारण ती दोघं पण शिक्षक असल्यामुळे त्यांची बेरीजच बरोबर जुळली होती. कारण घरी म्हणजे कोणतंही काम जास्ती आलं, आता शिक्षक म्हटल्यानंतर घरी थोडंफार आपण काम, स्त्री म्हटल्यानंतर तिला आहेच कामाची जबाबदारी, तिला नोकरीची तर आहेच, पण घरातलं भाकरी करा, चपाती करा हे आहे एखाद्या स्त्रीशिवाय कोणी करू शकत नाही. तसेच आम्ही तिघा जणांना डबे करून आईने जी नोकरी सांभाळली, आज मला एकच मुलगा आहे, पण जे माझी तारांबळ उडते ते तिने कशी तिची नोकरी केली हे खरंच मानण्याजोगं आहे. पप्पांचा सिंहाचा वाटा म्हणेन, कारण का कुठलंही काम जास्ती आलं की कशाला काळजी करतेस, मी आहे ना, आपण करू व्यवस्थित. जसं एखादं आपण घर बांधतो तेव्हा त्याचा पाया मजबूत असतो, तशीच आई आणि पप्पा हे आमचे दोघंही घराचा पाया आहेत आणि त्याच्यावरच आमची इमारत मजबूत आहे. आईचा स्वभाव सांगायचा झाला तर जसं मुलींना जसं तिने म्हणजे प्रेम देते, तसंच जावई, तिचे दोन जावई आहेत, त्यांना कधी असं म्हणजे जावई म्हणून मानलं नाही, मुलगा म्हणूनच मानलं. नातवंडांचं तर काय, सुट्टी लागली की चला मम्मीकडे चला, पप्पांकडे चला. त्याच्यानंतर माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की आता तू पस्तीस वर्ष जी नोकरी केलीस, सगळ्यांनी सांगितलंय ते बरोबरच सांगितलंय की आता ज्या तुझ्या इच्छा आहेत, ज्या नोकरीच्या जबाबदारीमुळे ज्या अपूर्ण राहिल्या असतील, ज्या पूर्ण करायच्या असतील, तर त्या आता हीच तुला संधी आहे. सेवानिवृत्ती हा पूर्णविराम नसून तो एक तुझे स्वप्न पूर्ण करण्यासाठीचा जो स्वल्पविराम आहे की तू तुझे सगळे जे स्वप्न आहेत, तुझ्या इच्छा ज्या आहेत, ज्या तुझ्या कुठल्या कामाच्या जबाबदारीमुळे म्हणा किंवा आमच्या शिक्षणामुळे म्हणा किंवा नंतर आमची लग्न बोला, त्याच्यामुळे ज्या अपूर्ण राहिल्या असतील तर त्या पूर्ण कर. आणि खरंच पेन्शनला आता बाय बाय करायचं आणि पेन्शनला हाय करायचंय. आणि एवढंच अजून मला खरं सांगायचं तर मी thank you एवढं बोलेन की रोडे शाळेतील जो स्टाफ आहे त्याच्यासाठी मी खरंच thank you एवढं बोलेन की माझी आई पहिले पूर्ण निगेटिव्ह होती, नाही आपण हे करायचं नाही तुम्ही करा, अगं आई इकडे चल ना, नाही तुम्ही जा, अगं आई असं करू चल ना, नाही तुम्ही करा. पण खरंच मी ह्या रोडे शाळेतील स्टाफला एवढं मी thank you बोलेन, एवढं मनापासून आभार मानेन की आई फिरायला जायचं एक दहा महिन्याच्या याच्यामध्ये, हा चला जाऊ, आता ह्या वेळेला आम्ही एवढं आई वॉटर पार्कला जाईल, हो चला जाऊ, मागच्या वेळी आई वॉटर पार्कला जायचं, नाही नाही तुम्ही जा, आम्ही काय आता म्हातारे झालोय, तुम्ही जा.
त्याच्यामुळे खरंच thank you बोलेन मी त्यांच्यासाठी की प्रत्येक गोष्ट तिची जी निगेटिव्ह होती निगेटिव्हिटी होती ती पूर्ण तिला पॉझिटिव्ह केली. आणि आजचा जो कार्यक्रम, मी खरं सांगते, काल मी संध्याकाळी अलिबागवरून आली. अलिबागवरून आल्यानंतर आईनी ह्यांचे फोन चालूच होते, शिक्षक म्हणजे आईच्या स्टाफचे. तर खरं सांगते, त्या रात्री आठ साडेआठ वाजेपर्यंत पण त्या बाजारात म्हणजे सगळी तयारी करत होत्या. त्याबद्दल खरंच मी खूप त्यांच्या मनापासून आभार मानते.
Janoday करिता विनायक पाटील, पेण.